श्री क्षेत्र जोतिबाची चैत्र पौर्णिमा यात्रा तेवीस एप्रिल रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज jotiba डोंगरावर panhala तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजन बैठक पार पडली. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा झाली. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील भाविकांचं कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र जोतिबाची चैत्र पौर्णिमा यात्रा तेवीस एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. त्या अनुषंगानं आज jotiba डोंगरावर नियोजनासाठी आढावा बैठक घेण्यात आली. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा झाली. jotiba मंदिरातील गाभाऱ्यात गुलाल खोबरं उधळण्याला मज्जाव करण्यासंदर्भात चर्चा झाली. jotiba डोंगरावर प्लास्टिक बंदी करण्याच्या सूचना jotiba ग्रामपंचायतीला panhala तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी केल्या. जिल्हा प्रशासनातील प्रत्येक विभागाच्या नियोजनाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. बैठकीला सरपंच राधा बुणे, शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, देवस्थान समितीचे जयकुमार तिवले, ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे, मनोज कदम, जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, प्रतिनिधी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.